यशश्री शिंदे हत्याकांड सध्या महाराष्ट्रात गाजतंय. उरणजवळील कोटनाका पेट्रोल पंपाजवळ 2 दिवसांपूर्वी यशश्रीचा मृतदेह आढळला होता. चाकूचे अनेक वार केलेला हा छिन्न विछिन्न अवस्थेतील मृतदेह सापडल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. या खुनातील संशयित आरोपी दाऊद शेख घटना घडल्यापासून फरार होता. अखेर आज भल्या सकाळी त्याला कर्नाटकातून जेरबंद करण्यात आलंय. काय होती संपूर्ण घटना, पोलिसांनी कसा लावला होता सापळा, या विषयाचा हा संपूर्ण रिपोर्ट. उरण हत्याकांड समोर आल्यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी दाऊद फरार होता. त्याचा नेमका ठाव ठिकाणा कोणालाही माहीत नव्हता. पोलीस त्याचा कसून शोध घेत होते, पण पोलिसांना त्याचं नेमकं ठिकाण समजत नव्हतं. पण पोलिसांना शेवटी त्याला पकडण्यात यश आलंय. कर्नाटकमधून सकाळी 7 वाजता त्याला ताब्यात घेण्यात आलंय. शुक्रवारी रात्री उशिरा उरण कोटनाका पेट्रोल पंपाजवळ एक निर्जन रस्त्यावर एक मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. अत्यंत निर्घृणपणे ही हत्या करण्यात आली होती. तरुणी असलेल्या मृतदेहाच्या पोटावर, शरीरावर आणि गुप्तांगांवर वार करण्यात आले होते. आसपासचे भटके कुत्रे अक्षरशः या मृतदेहाचे लचके तोडत होते. पोलिसांनी अंगावरील कपडे आणि टॅटूवरून हा मृतदेह यशश्री शिंदे या 22 वर्षीय तरुणीचा असल्याचा तपास केला. मृत यशश्रीच्या कुटुंबियांनी मृतदेह ओळखला, मात्र आरोपीला ताब्यात घेतल्याशिवाय अंत्यसंस्कार करणार नसल्याचा पवित्रा घेतला. अखेर पोलिसांच्या मध्यस्थीनं अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र या प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. कुटुंबियांनी यशश्रीच्याच कंपनीत 5 वर्षांपूर्वी काम करणाऱ्या दाऊद शेखवर संशय व्यक्त केला. शिंदे कुटुंबियांनी दाऊद विरोधात यापूर्वीही पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केल्याचं तपासात समोर आलंय. या प्रकरणात दाऊदला 3 वर्षांची शिक्षाही झाली होती. 2022ला दाऊद तुरुंगातून सुटला आणि कर्नाटकात बस चालक म्हणून नोकरी करू लागला. मात्र त्यानंतरही त्यानं यशश्रीचा मोबाईल नंबर मिळवून तिला त्रास द्यायला सुरुवात केल्याचं कुटुंबियांचं म्हणणं होतं. यशश्रीच्या कॉल रेकॉर्डिंगमधूनही अशीच माहिती समोर आली आहे. 25 जुलै रोजीच एकूण 2 CCTV समोर आलेत. यात आरोपी दाऊद शेख मृत तरुणीचा पाठलाग करत असल्याचं दिसत होतं. मृत तरुणीचा मृतदेह उरणच्या निर्जन स्थळी सापडला होता. दाऊदला पकडण्यासाठी पोलिसांनी एकूण 6 ते 7 पथकं तयार केल्याची माहिती आहे. ही पथकं दाऊदचा शोध घेत होती. दाऊदच्या संपर्कातील एका व्यक्तीच्या माहितीनुसार दाऊद सध्या कर्नाटकमध्ये असल्याचं पोलिसांना समजलं. कर्नाटकमधून दाऊदला केरळमध्ये जायचं असल्याचंही समजलं. त्यानंतर नवी मुंबईचे पोलीस पथक तातडीनं कर्नाटकात दाखल झालं. दाऊदचा मोबाईल कर्नाटकात गेल्यापासून बंद होता. मात्र टेक्निकल अनालिसिसच्या माध्यमातून पोलिसांनी गुलबर्गा येथून दाऊदचा शोध घेतला. अखेर आज सकाळी 7 वाजेच्या सुमारास पोलिसांनी दाऊदच्या मुसक्या आवळल्या. या हत्या प्रकरणात अजून कोण कोण सहभागी आहे हे तपासानंतर समोर येण्याची शक्यता आहे. दाऊदला कुणी मदत केली का हेही समजेल. दरम्यान दाऊद शेख याला गुलबर्गा येथून बाय रोड आणायचं की हवाई मार्गे आणायचं हे अद्याप समजलं नाहीये. संध्याकाळपर्यंत आरोपी दाऊद नवी मुंबईत असेल. हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवावं अशी मागणी आता विरोधकांनी केली आहे.